सांगा काय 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 सांगता तुम्ही आम्हाला?
सांगतो ना, ऐका ना.
आम तुमचे योजना येऊ द्या, मग बोला.
सांगतो ना. शांतता घ्या, शांतता घ्या.
सांगा काय
सांगतो ना, ऐका ना.
काय काय सांगता तुम्ही आम्हाला? आम तुमचे योजना येऊ द्या, मग बोला.
सांगतो ना. अहो मग ऐकायचं का?
म्हणजे मला खाटलाची माळ घाला म्हणजे खाटलाची माळ घाला म्हणजे
पाच एक मिनिट, एक हे पहा.
निघा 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 बाहेर.
बरं, चला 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 चला, काय बोलायचं? पाण्याचं बोलू बोलू का? बोलून तर
पाणी आणून म्हणलं होतं, काय केलं? तुम्हाला कळालं तुला पाणी आणून म्हणलं होतं, खासदार काय केलं?
हे पहा, एक मिनिट, आता आई मला बोलू द्या. तुम्ही प्रश्न विचारले तर उत्तर देऊ.
नाही नाही बोलू बुवा, आमचे कान बाहेर झाले तुमच्या गप्पा ऐकू ऐकू,
पाणी पुरवठ्याचं अरे बोलू दिलं तर कसं बोलू?
तुमच्या गप्पा ऐकून आमचे कान बाहेर झालेले आहेत.
त्यांना उत्तर द्या दादा, ऐका ना तुम्ही बोलले त्यांना.
कान बाहेर झाले आमचे शेतकऱ्याचे कान बाहेर झाले तर मरायला लागले शेतकरी, रानात पाणी प्यायला नाही राहणार.
भगवानगड भगवानगड पाणी पुरवठा योजनेची सुरुवात
शेतकऱ्याला पाणी
प्यायच्या पाण्या शेतीसाठी देतो म्हणले होते, शेतीसाठी देतो म्हणले होते.
तुम्ही मतदान केलेलं, आम्ही मतदान केलेलं आहे, बोलू द्या आम्हाला दिवस.
भगवानगड पाणी पुरवठा योजनेची सुरुवात माननीय आमदारताई आणि आमच्या माध्यमातून सुरू झालेलं काम आहे. ज्याला कोणाला शंका असेल तुम्ही माझ्याबरोबर चला. हे मागच्या महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये हे काम मंजूर करून दिलं जात नव्हतं. आपलं सरकार आलं, काम मंजूर झालं. इथं अध्यक्ष उभे आहेत. मी तुम्हाला शब्द देतो, आम्ही तुम्ही आमच्या परिवाराला किती वर्षापासून ओळखताय? विखे पाटील परिवार तुमच्यासाठी नवा आहे का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.